कोल्हापूर जिल्ह्यात महिला आघाडीचं काम कौतुकास्पद, खासदार धैर्यशील माने यांचं प्रतिपादन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात शिवसेनेची बांधणी जोमानं सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही महिला आघाडीचं काम सक्षमपणानं सुरू आहे. ते अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील राहा, असं आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने तसेच खासदार धैर्यशील माने, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडीची बांधणी व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचं वाटप बुधवार दिनांक बावीस जानेवारी रोजी रुईकोर कॉलनी इथं पार पडलं. शिरोळ तालुका कार्याध्यक्षपदी सौ स्वाती भापकर, जिल्हा परिषद विभाग प्रमुख बेबीताई तांबोळी कोथळी, जयसिंगपूर शहर समन्वयकपदी राणी तिवडे, जयसिंगपूर शहर प्रमुखपदी प्रियांका धुमाळ, उपप्रमुखपदी रोहिणी सांबरेकर, नृसिंहवाडी शहर प्रमुखपदी सुजाता साळुंके, शिरढोण शाखा प्रमुख वनिता मोराडे, शाखा उपप्रमुखपदी सारिका गायकवाड, शाखा उपप्रमुख शिरोळ शहर प्रमुखपदी हेमलता जाधव आदींची निवड करण्यात आली आहे. यावेळी खासदार धैर्यशील माने, महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. यावेळी हातकणंगले तालुका सरचिटणीस ऋषभनाथ पाटील, शिवसेना इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसो आवळे आणि नगरसेवक पराग पाटील यांच्यासह सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.